भुतवडा येथे श्री तुळसापुरी महाराज संजीवन समाधी सोहळा संपन्न जामखेड येथील भुतवडा गावचे ग्रामदैवत श्री तुळसापुरी महाराज यांचे संजीवन समाधी उत्सव दरवर्षीप्रमाणे आषाढी द्वादशीच्या दिवशी ग्रामस्थांकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला अनेक वर्षापूर्वी नाथपंथीय श्री तुळसापुरी महाराज यांनी भुतावडा येथे जिवंत समाधी घेतलेली आहे दरवर्षी आषाढी द्वादशीच्या दिवशी त्यांचा संजीवन समाधी उत्सव आयोजित करण्यात येतो या उत्सवाच्या निमित्ताने गावातील सर्व धर्मीय लोक एकत्र येतात नोकरी कामधंद्याच्या निमित्ताने बाहेरगावी असलेले ग्रामस्थ या उत्सवाच्या निमित्ताने आवर्जून येथे उपस्थित असतात पंचकृषीतील भाविक या उत्सवास हजेरी लावतात नागपंथीय श्री तुळसापुरी महाराजांवर येथील लोकांची प्रचंड श्रद्धा असल्यामुळे सदरचा उत्सव ग्रामस्थांच्या वतीने अत्यंत भक्तिभावाने साजरा केला जातो सकाळी श्री तुळसापुरी महाराजांची संजीवन समाधीची विधीवर अभिषेक केला जातो त्यानंतर हरिभजन केले जाते श्री एकनाथ भारुडाचा कार्यक्रम असतो यावर्षी भारुड सम्राट टी कलाकार का गोविंद गायकवाड यांचा भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला या भारुड्याच्या कार्यक्रमातून उपस्थितांचे मनोरंजन आणि सामाजिक विषयावर गोविंद गायकवाड यांनी प्रबोधन केले त्यानंतर श्री तुळसापुरी महाराजांच्या पादुकांची संवाद मिरवणूक काढण्यात आली मिरवणूक ग्रामप्रदक्षिणा करून श्री तुळसप्री महाराजांच्या समाधी मंदिरात पोहोचल्यानंतर आरती केली जाते आणि त्यानंतर मंदिर परिसरात महाप्रसादाचा कार्यक्रम होतो या कार्यक्रमासाठी दरवर्षीप्रमाणे प्राध्यापक मधुकर राळे भात कैलास माने माजी पोलीस निरीक्षक सोमनाथ लोंडे येथील रहिवाशी असलेले आणि सध्या अमरावती जिल्ह्यातील अचलापूर येथे जिल्हा आणि सत्र न्यायाधीश म्हणून नेमणुकीस असलेले सत्यवान डोके अहिल्यानगर येथील प्रथितय बांधकाम व्यावसायिक शिवाजी डोके ॲडव्होकेट हर्षल डोके आवर्जून उपस्थित होते भुतवडा आणि पंचकृषीतील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते भुतवडा गावातील युवकांनी सदर संजीवन समाधी उत्सवाचे खूप छान नियोजन केले होते दरवर्षी आषाढी द्वादशीला इथे संजीवन समाधी सोहळा असतो सर्व गावातील सर् लो, सर्व लोक सर्व मिळून हा सोहळा साजरा करतात अगोदर वाढवण्याचा कार्यक्रम होतो गावातून मिरवणूक होते मिरवणुकीनंतर इथं आरती होते आरतीनंतर महाप्रसाद असतो आणि जे सगळे आमचे बाहेरगावी जे सगळे नोकरीच्या निमित्तानं काम झालेच्या निमित्तानं गावातून जे सगळे लोक बाहेर आहेत ते सगळे या निमित्तानं गावात येतात आणि ह्या उत्सवामध्ये सहभागी होतात काय अनुभव आले संदर्भात तुमचा काय अनुभव नाही सगळ्या गावाचं श्रद्धास्थान आहे आणि जो श्रद्धा ठेवील या ठिकाणी श्रद्धा ठेवील त्याचं कल्याण होतं असं आमचं सगळ्यांची स्वतः आहे त्यामुळं असं काही आशेला आज भुतळा हे गाव आता आमच्या सालबाप्रमाणे भुतोडा या गावामध्ये तुळसापूर बाबांचा आमचा मोठा उत्साहात भंडारा साजरा होतो आज बाहेरगावचे जे काय असतील आम्ही मी स्वतः बाहेरगावी असतो सत्य जय सत्यवान डोके हे बाहेरगावे असतात जे काय बाहेरगावची मंडळी आहे हे आम्ही वर्षातून एकदा ह्या कार्यक्रमात कुठेही असाल तर आम्ही या ठिकाणी जमा होतो आणि गावकरी आणि आम्ही बाहेरगावून येणारे सगळे मंडळी एकत्र येऊन मोठ्या उत्साहात कार्यक्रम आम्ही करतो दरवर्षी आषाढी द्वादशीला तुळसत्पुरी महाराजांचा संजीवन समाधीचा उत्सव या ठिकाणी गावकऱ्यांतर्फे आयोजित करण्यात येतो गावातील लहान थोरांपासून प्रत्येक माणूस या ठिकाणी हा उत्सव यशस्वी होण्यासाठी यामध्ये हिरेने भाग घेत असतो या उत्साहामध्ये गावातील असतील इतर परिसरातील शेजारील गावातील लोक या ठिकाणी ह्या उत्सवामध्ये सहभागी होऊन हा या ठिकाणी संजीवन समाधीचं दर्शन घेण्याचं या ठिकाणी बाबांचा आशीर्वाद घेण्याचं काम या ठिकाणी प्रत्येक भक्त करत असतो हा कार्यक्रम आज या या कार्यक्रमामध्ये गोविंद गायकवाड भारूट भारुट, भारुट सम्राट यांचा या ठिकाणी भुतवाडा ग्रामस्थांच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्या कार्यक्रमामध्ये सर्व भक्तगण या ठिकाणी सहभागी झाले होते व त्यान या त्यानंतर भारुडाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर मिरवणुकीने या ठिकाणी बाबांची मंदिरावरती मिरवणूक येऊन या ठिकाणी समा आरती होऊन सदरचा उत्सव पार पडलेला आहे आणि यानंतर सर्व ग्रामस्थांना भक्तांना भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे ग्रामस्थांच्या वतीने ते सर्वांनी या ठिकाणी त्याचा लाभ घेत आहेत ग्रामस्थ या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने या सर्व भक्तांना मी या ग्रा गावचा ग्रामस्थ म्हणून या सर्वांना शुभेच्छा देत आहे बारशीच्या दिवशी संत शिरोमणी तुळसापुरी बाबांची समाधी संजीवन झालेली आहे या समाधी संजीवन सोहळ्याचा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी साजरा केला जातो खरं तर महाराष्ट्र ही संताची भूमी आहे नाथ परंपरेने नटलेला हा महाराष्ट्र आहे त्या नाथ परंपरेतले तुळसापुरी बाबा हे एक आहे आणि त्यांच्या संजीवन समाधीस्थळी हा मोठा उत्साहाचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो गावामधून चांगल्या प्रकारे मिरवणूक निघते आणि मिरवणुकीचं रूपांतर नंतर भंडारामध्ये होतं या ठिकाणी महाआरती होऊन सर्व भाविकांना भंडारा दिला जातो खरंतर तुळजापुरी बाबावरती गाववाल्यांची पूर्ण श्रद्धा आहे बाबांना जो शब्द दिला तो बाबा राखतात आणि आपण दिलेला शब्द बाबां पाळला नाही तर बाबा त्या कुटुंबातला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहत नाही म्हणजे बाबाशी एक निष्ठा असणाऱ्या माणसाचं या गावामध्ये भलं झालेलं दिसतं आणि बाबाची जर एक निष्ठता राहिली नाही तर त्या माणसाला दाखला दिल्याशिवाय बाबा राहत नाही अशा पद्धतीचा या लोकांना अनुभव आहे आणि त्या अनुभवाला गाठीशी बांधून या ठिकाणचे लोक कायमच्या श्रद्धेने पूर्ण श्रद्धेने बाबापुढं नमन होतात बाबाची आरती करतात आणि बाबापुढं शब्द पाळतात आणि म्हणून या गावामध्ये एक शिष्टीचं वातावरण प्रेमाचं वातावरण आणि धाकाचं वातावरण आहे बाबा पुढं खोटं बोलण्याची लोकांची हिंमत होत नाही त्याला कारण आहे बाबा लगेच चमत्कार दाखवू शकतात आणि ही भावना लोकांमध्ये असल्यामुळे बाबांच्या या कार्यक्रमाला आवर्जून ज्या जे बाहेरगावाला लोक असतील ते सगळे येण्याचा प्रयत्न करतात एक मोठा उत्साह या ठिकाणी बाबाच्या या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने होत असतो तर त्याला पुण्यतिथी म्हणत नाहीत कारण बाबाच्या इच्छेनुसार त्यांनी हे समाधी घेतलेली आहे आणि म्हणून ही संजीवन समाधी आहे त्यांच्या इच्छेनुसार जे संजीवन समाधी घेतात ती माणसं हे जिवंत असतात असं बोललं जातं आणि म्हणून ते प्रत्यक्ष या समाधीतून प्रत्येक माणसाकडं समाजाकडे पाहत असतात आणि त्या पाहण्याचं स्वरूप हे सूक्ष्म असल्यामुळं तुम्हाला आम्हा जड जीवाला ते दिसत नाही परंतु जे मोठी माणसं आहेत जे अध्यात्मात मोठी माणसं झालेली आहेत त्यांना हा सगळं समाज पाहत असतो बघत असतो आणि तो सोहळा हा एक एक मोठा सोहळा या ठिकाणी होत आहे पूर्ण गावकरी मंडळी या सोहळ्यामध्ये सहभागी होतात सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी चांगल्या प्रकारे लोकांना भंडारा अर्पण केला जातो आणि प्रसाद म्हणून सर्वजण या ठिकाणी भंडारा घेऊन जात असतात प्रतिनिधी नासिर पटांसह पत्रकार अशोक निमनकर